आज रोजी मालेगाव तालुक्यात सर्वाधिक पावसाचा तडाखा शेतकऱ्याचा तोंडात आलेल्या घासाला हिरावून घेतला. अतिशय वेदनादायक झालेल्या दृश्याचे शेतकऱ्याने आपभीती सांगितली, ज्याच्यावर त्याची उपजीविका होणार होती. पिकाला लहानाचे मोठे करून फुल उमळले व 2 दिवसानंतर दसरा या सणासाठी सर्व स्वप्न घेऊन आपली माळा तयार करण्यात मग्न असा शेतकऱ्याला आज रात्रीचा पावसाने सर्व स्वप्नांना भंग करून त्याला जणू पायाखालची जमीनच निघून गेली. असे एक गाव चिखलवाड, तालुका मालेगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री केशव दशरथ जाधव यांच्या शेतात झेंडूची 2 एकर लागवड केले आहे. सततच्या पावसामुळे त्यांच्या शेतात पूर्ण पाणी साचून आहे. तोंडाशी आलेला घास अतिवृष्टीमुळे हिरावून घेतला आहे, तरी प्रशासनाने अद्यापही कोणती ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यासाठी शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. येत्या काळात शेतकऱ्यावर फार मोठे संकट आले आहे, तरी प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर या शेतकऱ्याला किंवा ज्या शेतकऱ्याच्या नुकसान झाले आहे त्याचे पंचनामे करून लवकरात लवकर तातडीने मदत करून त्यांना हातभार लावायचा आहे. तसं नाही झाल्यास ते शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार आहेत. खरंच शेतकऱ्यांसाठी आपण काही कराल असा सवाल महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याचा आपणास प्रश्न आहे. प्रगती सर्वांची शेतकऱ्याची होईल का? शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला न्याय द्यावा व शेतकऱ्याचा सातबारावर झालेला बोजा काढावा. ही शासन दरबारी लवकरात लवकर न्याय मिळावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला.